जे जॉईन झाले त्यांनी कमेंट्स करा, लाईक करा. प्रज्योत दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. मी नवी मुंबईमधून आहे, मराठीच, महाराष्ट्रीयन आहे दादा मी. जे जॉईन झाले त्यांनी प्लीज आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. प्लीज आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट्स करा. जे नवीन आले त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक करा. सीसीमध्ये जे आहेत त्यांनी कमेंट करा. सीसीमध्ये जे आहेत त्यांनी कमेंट्स करा. कमेंट्स केल्याशिवाय मला कळणार नाही कोण कोण जॉईंट आहे ते. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. जे नवीन आले त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सीसीवाले कमेंट्स करा. कमेंट्स केल्याशिवाय कळणार नाही कोण कोण जॉईन झालंय ते.
कोणाच्याही कमेंट्स मला दिसत नाहीये. तुम्ही जर कमेंट्स करत असाल, मला कमेंट्स दिसत नाही. जॉईंट मेंबर तुम्ही कमेंट्स करत नाही तोपर्यंत कळणारच नाही कोण कोण जॉईंट आहेत ते. हॅलो केस्टिन दादा, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. भरपूर दिवसानंतर आलात तुम्ही. तब्येत वगैरे कशी आहे? ओळखलं ना? कसं नाही ओळखलं? खूप दिवसानंतर आलात तरी पण ओळखलं ना. तब्येत कशी आहे? पायाचं कसं आहे तुमच्या?
अजून पण तुम्हाला बरं नाही वाटत आहे का? मग कामावर जाताय की घरीच आहात? कामाला जाऊन परत आलो आहे मी पूर्ण काढल्यामुळे. अरे बापरे, आता घरीच आहे का? तेच म्हणलं, बरेच दिवस तुम्ही लाईव्हला आलातच नाही. कशी आहे तब्येत काय? अच्छा, घरीच तुम्ही. कसं काय मग आता? डॉक्टर काय म्हणतायत तब्येतीबद्दल? कमेंट्सचा ॲक्च्युली काय प्रॉब्लेम होतोय तेच कळत नाही. कमेंट्स पटापट येतच नाहीयेत. बाकी काय म्हणताय दादा, जेवण वगैरे झालं का? डॉक्टर ओके म्हणतायत, पण आभाळ पडले की त्रास होतो. म्हणजे क्लायमेटनुसार त्रास होतोय का तुम्हाला? हो, जेवणच बनवते. जेवण म्हणजे बनवून झालंय तसं, जेवायचं बाकी आहे. जेवलात पण? म्हणजे बेडरेस्ट वगैरे सांगितलंय का डॉक्टरांनी? जे CC मध्ये आहेत त्यांनी प्लीज खाली येऊन कमेंट्स करा. जॉईंट मेंबर दिसणार, कोण जॉईंट आहे तसं कळणार नाही कमेंट्स केल्याशिवाय. नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
Smile with Rakhya, hi hello, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. Thank you so much दादा. एका व्हिडिओला जाऊन तुम्ही कमेंट्स करा, तुम्हाला देखील सपोर्ट मिळेल. नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. कमेंट्स केल्यानंतर तुम्हाला देखील मी लाईव्ह एंड झाल्यानंतर तुमच्या व्हिडिओला जाऊन कमेंट करेल, व्हिडिओ बघेल आणि तुम्हाला देखील सपोर्ट करेल. ओके, thank you दादा. मी लाईव्ह एंड झाल्याच्या नंतर तुमचे व्हिडिओज आणि व्हिडिओला कमेंट केली असेल ती जाऊन बघून मग तुम्हाला सब रिटर्न करते. कमेंट केली आहे रेखाताईंच्या लाईव्हवरून. ओके, नो प्रॉब्लेम दादा. मी नक्की तुम्हाला जॉईन करते. म्हणजे माझा लाईव्ह एंड झाल्याच्या नंतर मग मी तुम्हाला जॉईन करते. Thank you so much, तुम्ही आपल्या लाईव्हमध्ये आलात, मला जॉईन केलात, सपोर्ट केल्याबद्दल thank you so much. बाकी जेवलात का दादा? ओके, नाही जेवलात. झोपा ना, काय फक्त फोनच घेतलाय. जेवायला उठतच नाही, जेवायला उठा. काय म्हणताय रे दादा?
सोनाक्षी ताईच्या, सोनाक्षी ताईच्याच केलं असेल, कारण सोनाक्षी ताईच्या लाईव्हमध्ये होता दादा तुम्ही. जे जॉईन झालेत त्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा. नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला ग्रो करण्यासाठी शेअर करा व्हिडिओज पण आपले. सपोर्ट करा. तुम्ही देखील मला कमेंट करा, मी देखील तुम्हाला सपोर्ट बॅक करेल. हो, येस दादा, बरोबर, सोनाक्षी ताईच्याच लाईव्हमध्ये होतात तुम्ही. सपोर्टिंग कमेंट करत चला. Thank you so much supporting कमेंटसाठी. Supporting comments करा. राधे राधे दादा, राधे राधे. काय म्हणताय राक्या दादा? नावच तुमचं राकेशच आहे का? कारण उगाच काहीतरी वेगळं मग ते चुकीचं वाटायला नको. राकेश, ओके. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जॉईन झाले त्यांनी CC मधून खाली येऊन कमेंट्स करा. कमेंट केल्याशिवाय कसं आपण बोलणार? राधे राधे राखे दादा, राधे राधे.
बाय बाय दादा, thank you so much. आपल्या लाईव्हला येऊन तुम्ही खूप सपोर्ट केला, thank you so much. नक्की तुम्हाला थोड्या वेळानंतर, लाईव्ह एंड झाल्यानंतर एक तासानंतर तुम्हाला नक्की दादा सपोर्ट करेल मी. जे जॉईन झाले त्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जॉईन झालेत नवीन मेंबर्स त्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट्स करत चला. कमेंट्स केल्याशिवाय कळत नाही की तुम्ही कुठून आहात, काय तुम्ही काय बघताय की फक्त ऐकताय हे कळणार नाही. सपोर्टिंग कमेंटसाठी thank you so much. Supporting comments करत चला जे जॉईंट आहेत त्यांनी.
जे जॉईन आहेत त्यांनी ॲटलिस्ट कमेंट्स तर करा.
जे जॉईंट मेंबर आहेत त्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. ज्यांनी जॉईन केलं आहे सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. कमेंट केल्याशिवाय आपल्याला बोलता येणार नाही, सो सगळ्यांनी कमेंट्स करा. नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक्स करा, शेअर करा.